डॉक्टर नंतर आहे. घरामध्ये पाच सात जरी डॉक्टर असले तरी मुख्य नाळ माझी शेतीशी जुळलेली आहे. आजही माझी आळ्याला शेती आहे, राजूरला शेती आहे. पण राजुरीच्या शेतीची इतकी आबाळ झालेली आहे, कारण पिंपळगाव जोग आपण म्हणतो, चिलेवाडी धरण म्हणतो, पण त्या धरणाचा आपल्याला ॲब्सोल्यूट काही फायदा नाही, म्हणजे आमच्या गावाच्या खालच्या लोकांना. त्याच्यामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण त्यावेळेला बेनके साहेब आम्हाला या गावकऱ्यांना ओरडून सांगत होते, तुम्ही चाऱ्या काढा, हे करा, ते करा. चाऱ्यांचे पैसे मंजूर झाले, सगळे मंजूर झाले, पण आमचे इतके शहाणे लोक की त्यांनी चाऱ्या अडवल्या, चाऱ्या होऊ दिल्या नाही, पैसे परत गेले. बेनके साहेबांनी मिटिंग घेतल्या, रिक्वेस्ट केली, पण आमचे म्हणायचे तिथं एक पाण जमीन जाते, तिथे एक पाण जमीन जाते, आमची 10 पाण जमीन, 10 पाण जमिनीमध्ये जर आमचं एक पाण गेलं तर राहिलं काय? पण त्यांना एवढं कळलं नाही, 10 पाण करोड असण्यापेक्षा 5 पाण जर बागायती असेल तर तुमचं पूर्ण फॅमिलीचं त्याच्यावर उपजीविका होऊ शकते. हे अजूनही त्यांच्या लक्षात नाही आलं. आजही आता राजूरच्या मारुतीच्या खाली जर बघितलं तर इतका प्रचंड दुष्काळ आहे, इतका प्रचंड दुष्काळ आहे की अक्षरशः मला तर शरम वाटते की इतके तिकडनं कुकडीचा मेन कालवा जातो, इकडनं पिंपळगाव जोग्याचा वरचा एक जातो आहे आणि मधल्या भागामध्ये प्यायला पाणी नाही, जनावरांना पाणी नाही. इतकी शोकांतिका जर असेल तर मग या जुन्नर तालुक्यामध्ये 5-5 धरणं असून फायदा काय? ही नुसती आपली शोकांतिका नाही, आळेची पण तीच तर आहे, बेल्हेची पण तीच तर आहे. म्हणजे हा जो पट्टा जेवढा आलेला आहे ओतूरपासनं मधला, नारायणगाववरही चांगल्या परिस्थिती नाही साहेब, तुमचं खूप चांगलं आहे. तर हा जो मधला पट्टा आहे, हा मधला तसा ड्राय पट्टा आहे. हिच्या कॅनलच्या बाजूला भुरीच्या बिरीच्या जर गेलं तर सगळ्यांचे बंगले असे फुललेले बंगले असतील, सगळे शेतं रुबाबदार डोलत असतील, पण तिच्या पुढं थोडं आलं की बस आपल्याकडं अजूनही कुसळं ओढतात. खरं एक काळ होता, 40-50 वर्षापूर्वी जी जमीन होती, कोरडवाहू जमीन होती, तिथं आपण कुसळं आणि हेच उगायचं. तर आजही असा काही परिसर आहे, अजूनही 5-5 धरणं या तालुक्यामध्ये असूनही तीच परिस्थिती काही गावामध्ये, काही शेतामध्ये अजूनही आहे. तर माझी विनंती आहे बेनके साहेबांना, ठीक आहे, म्हणजे त्यांचे वडिलांनी खरं खूप प्रयत्न केले, त्यावेळेला ते सगळं त्यांच्याच ताब्यात होतं, परंतु ते आपल्या लोकांना आता वाईट शब्दात बोलता अक्कल आलेली नाही आणि त्याचे भोग ते आज भोगतात. आज आमच्याकडं मळ्यामध्ये लोकांना गाय आहेत, गायांना पाणी नाही आहे, अगदी आमच्याच घरात, आमच्याच घरात पाणी नाही. जमिनीला शेताला तर पाणी जाऊ द्या, पण प्यायलासुद्धा वेळेवर पाणी नाही. गावची शेतकरी असून 5-5 धरणं तालुक्यामध्ये असून पाईपलाईनचं पाणी आठवड्यानं 3 दिवस येतं, ते पाणी साठवून ठेवतात आणि हे लोकं पितात. तर माझी सर्व तर गावकऱ्यांना विनंती आहे, पट्ट्या भरा तुम्ही, पाण्याच्या पट्ट्या भरा. इतक्या छोट्या पट्ट्या असतात, ती काही खूप मोठी अमाऊंट नाही. ती जर पट्ट्या भरल्या, सगळ्या चाऱ्यांना जर पाणी जर सोडलं तर तुमचा शिवार बागायती होऊन जाईल आणि त्याचं इन्कम तुमचं कित्येक पटीनं वाढेल. तर ठीक आहे, हे माझं फील्ड नाही, पण शेतकरी असल्यामुळं मला ते फील होतं. माझी शेती आहे. आल्यावरती जेव्हा मी जातो इकडं बेनके साहेबांची वगैरे त्यांची शेती बघतो, नारायणगावची बघतो, बोरीची बघतो, सगळे नातेवाईकच माझे, सगळे जवळचे नातेवाईक. तर समाधान वाटतं तिकडे गेल्यावर. आणि तेच माझ्या घरात जर मी आलो होतो ते पुढं ते रखरखतं ऊन, पुढं काय बागायती नाही, काय नाही, काय नाही, म्हणून दुःख होतं मनाला. तर हे बेनके साहेब आपल्याला मदत करायला, त्यांचे वडीलही आपल्याला मदत करत होते, हे पण आपल्याला नक्कीच मदत करतील आणि करतायत. तर त्याचा आपण फायदा घ्या. प्रत्येक वेळेला आपल्याला फेवरेबल असे लोक वर येतीलच असं नाही. आज तुमचा माणूस तिथं आहे, त्या माणसाला तुम्ही त्याच्याकडनं जेवढी कामं करून घेता येईल तेवढी घ्या. पाणी जर एकदा गेलं, हळूहळू जर पाणी जर तिकडे गेलं, आज कळसला बघा, हिच्या बेलेच्या खाली कळस आहे. कळसला आमचे नातेवाईक, जवळचे नातेवाईक, आमची सुनबाईच कळसची एक, तिथं गेलं तर तिथं पाणीच पाणी, चाऱ्यांना पाणी.
चाऱ्यांची कामं झाली. आपल्याकडे राहिले चाऱ्यांची कामं राहिले.
आणि बोरीच्या पुढे गेलं काही इकडं आमची याची ह्या वाड्या ज्या आहेत पाणीच नाही त्यांना.
यांचं पाणी सुटलं असतं.
तर याचा कुठेतरी मला वाटतं खूप गांभीर्यानं आप लोकांनी विचार करावा. आलं माझ्या नातीविषयी आणि नात जावाईविषयी, तर माझ्या.